नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे तलाठी भरती संदर्भामध्ये. मित्रांनो, मा तलाठी भरतीचं जे फायनल नॉर्मलायझेशन जे काही झालेलं आहे यामध्ये महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आता वेगवेगळे मतांतरे निर्माण होत आहेत. जसे की तुम्ही काही पेपरवर सुद्धा बातम्या पाहिल्या असतील की तलाठी भरती जसे मित्रांनो पेपर चालू होते तेव्हापासून मित्रांनो हे पेपर या ठिकाणी फुटत आलेले आहेत, तशा बातम्यासुद्धा व्हायरल झालेल्या आहेत आणि जे की काही आरोपी असतील ते अटकसुद्धा तलाठी भरतीच्या दरम्यान झालेले आहेत. तर तरीसुद्धा मित्रांनो देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला बोलत आहेत की पुरावे द्या. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो यामध्ये काही यूट्यूब चॅनलवरून सुद्धा काही म्हणतात की भरती कॅन्सल झाली पाहिजे, काही म्हणतात की नाही प्रामाणिक विद्यार्थ्यावर या ठिकाणी अन्याय नाही झाला पाहिजे. काही प्रामाणिकसुद्धा विद्यार्थी या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचे मत मांडत आहेत की आम्ही कुठल्याही चौकशीला तयार आहोत किंवा आम्ही जे काय मार्क पाडले हे आम्ही आमच्या मेहनतीने मा मार्क या ठिकाणी पडलेले आहेत. अशा स्वरूपाचं मित्रांनो सूर या महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेले आहे आणि तलाठी भरती या ठिकाणी वादामध्ये सापडले. त्यामुळे आपण तलाठी भरती संदर्भामध्ये महत्त्वाचे डिस्कस करणार आहोत, ज्यामध्ये प्रामाणिकपणे जे काही विद्यार्थी आहेत यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे आणि ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फ्रॉड भरती केलेले ते सुद्धा विद्यार्थी या भरती प्रक्रियेतून बाहेर पडले पाहिजे. म्हणजे जे विद्यार्थी प्रामाणिकपणे आहेत किंवा जे विद्यार्थी फ्रॉड आहेत तर हे बाहेर पडले पाहिजे, या प्रामाणिकपणे विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय भेटला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही प्रमाणिक जे काही विद्यार्थी आहेत काही किंवा यूट्यूब चॅनलवाले सुद्धा म्हणत आहे की ही भरती रद्द नाही झाली पाहिजे, काही म्हणत आहेत की भरती रद्द झाली पाहिजे. आता या ठिकाणी एक मधला सूर जर या ठिकाणी आपल्याला जर पाहायचा असेल तर ते म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जे काही क्रायटेरिया या ठिकाणी ठरलेलं आहे की जे विद्यार्थी पंचेचाळीस टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत अशा विद्यार्थ्याची मेन परीक्षा होणं हे गरजेचं आहे, जेणेकरून प्रामाणिक विद्यार्थ्यावर सुद्धा या ठिकाणी अन्याय होणार नाही आणि जे विद्यार्थी या ठिकाणी फ्रॉड लागले ते सुद्धा विद्यार्थी या भरती प्रक्रियेतून बाद बाद होतील किंवा ते या ठिकाणी या भरती प्रक्रियेतून मेन परीक्षेमध्ये ते बाहेर जातील. त्यामुळे ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे दुसरी मेन परीक्षा होणं हे गरजेचं असणार आहे आणि ती सुद्धा परीक्षा ऑफलाईन होणं गरजेचं आहे आणि ती पूर्णपणे महाराष्ट्र शासनाच्या पोलीस बंदोबस्तामध्ये ही भरती प्रक्रिया होणं गरजेचं आहे. आणि जी काही मेन तलाठ्याची परीक्षा होईल यामध्ये जी की कार्बन कॉपी विद्यार्थ्याला दिली जाते ही कार्बन कॉपीसुद्धा मिळणं हे गरजेचं आहे. तशा स्वरूपामध्ये लवकरात लवकर या ठिकाणी ही भरती प्रक्रियेमध्ये पंचेचाळीस टक्के गुण घेणारे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उत्तीर्ण करावेत आणि मेन परीक्षा त्यांची घ्यावी. आता बरेच विद्यार्थी असे आहेत की जे विद्यार्थी म्हणतात की आम्ही प्रामाणिकपणे मार्क पाडलेले आहेत त्यामुळे या भरतीचा रिझल्ट लागला पाहिजे, ल सरकारने लवकरात लवकर रिझल्ट लावा. परंतु प्रामाणिक विद्यार्थ्याला माझं एक म्हणणं असं आहे की या ठिकाणी पा प्रामाणिकपणे विद्यार्थी या ठिकाणी असतील त्यांना चांगले सुद्धा गुण असतील हे यामध्ये दुमत नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर दहा विद्यार्थ्यामध्ये जर एक ते दोनच विद्यार्थी प्रामाणिक लागत असेल आणि बाकीचे विद्यार्थी जर फ्रॉड लागत असतील तर म्हणजे एक ते दोन विद्यार्थ्यामुळं बाकीच्या विद्यार्थ्याचं किती नुकसान आहे याचा विचार करणं हे गरजेचं असणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे गुण घेतलेले आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत की एकशे चौऱ्याण्णव एकशे ब्याण्णव आहेत, ठीक आहे, साहजिक आहे ते विद्यार्थी म्हणतात की आम्ही प्रामाणिकपणे गुण पाडलेले आहेत. मग तुमचा अभ्यास या ठिकाणी पूर्ण झालेले यावरून सिद्ध होते की तुम्हाला एवढे गुण ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुम्हाला सिद्ध होते की तुमचा अभ्यास झाले. मग मेन परीक्षा देण्यासाठी किंवा ही परीक्षा रद्द झाल्याच्या नंतर दुसरी परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला गुण येतील, कारण की असं तर होणार नाही की तुम्ही पहिला अभ्यास केला म्हणजे आता या ठिकाणी तुम्हाला गुण येणार नाहीत.
आणि काही म्हणतात की या ठिकाणी भरती रद्द नाही झाली पाहिजे, रिझल्ट लागला पाहिजे, कारण की यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे गुण आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होईल अशा स्वरूपाचं मत या ठिकाणी एक मांडलं जात आहे. परंतु त्यांना माझं एक सांगणं असं आहे की मग ज्यावेळेस आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड यामध्ये बा बरेच माझे विद्यार्थी होते की ज्यांना नव्वद प्लस गुण होते, मग त्यांच्यावर त्यावेळेस अन्याय झाला नाही का? त्यामुळे अन्याय वगैरे काहीच होत नसतो. ग्रुप ड आणि ग्रुप क त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांवर अन्याय झाला. काही सर्वच विद्यार्थी त्यावेळेस सुद्धा फ्रॉड नव्हते. त्यावेळेस सुद्धा राजेश टोपे साहेबांनी भरती प्रक्रिया रद्द केली आणि आता ही ग्रुप क व डची या ठिकाणी परीक्षा झालेली आहे, त्याचा सुद्धा रिझल्ट लवकरच लागेल. मग राजेश टोपे साहेबाच्या काळामध्ये जी की आरोग्य विभाग भरती राबवली होती, या आरोग्य विभाग भरतीमध्ये जी काही फ्रॉड भरती झाली होती त्यामध्ये भरतीचे पेपरसुद्धा फुटले होते. मग पेपर फुटल्याच्या नंतर यामध्ये जे काही विद्यार्थी होते सर्वच फ्रॉड नव्हते, ठीक आहे. मग काही विद्यार्थ्यांना चांगले गुण होते, मग त्यावेळेस त्यांचा अन्याय झाला नाही का? त्यामुळे यामुळे ही तलाठी भरती एक चांगलं पद आहे, त्यामुळे ही भरती रद्द झाली पाहिजे. रद्द नाही जर झाली तर पंचेचाळीस टक्के गुण असणारे सर्व विद्यार्थी या ठिकाणी मेन परीक्षेला बसावे, त्यामध्ये एक चाळणी परीक्षा होईल, त्यामधून सर्व प्रामाणिकपणे विद्यार्थी बाहेर पडतील, हा महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी असणार आहे. आता बरेच या ठिकाणी काही विद्यार्थीसुद्धा म्हणतात की परीक्षा रद्द नाही झाली पाहिजे, काही यूट्यूबवर शिक्षक लोकसुद्धा म्हणतात की परीक्षा रद्द नाही झाली पाहिजे. परंतु एकच विनंती आहे की ही परीक्षा रद्द हो अगर न हो, यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेन परीक्षा ही झालीच पाहिजे, मेन परीक्षा झाली पाहिजे. याचं कारण असं की आरोग्य विभाग भरतीमध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना नव्वद ब्याण्णव त्यावेळेस सुद्धा मार्क होते, मग त्यावेळेस त्यांचा अन्याय झाला नाही का? त्यांची तर भरती दोन हजार एकवीसमध्ये झाली, दोन हजार तेवीसमध्ये आता परीक्षा झाली, म्हणजे दोन ते तीन वर्षे त्यांचेसुद्धा या ठिकाणी वाया गेलेत. मग त्यांनी सुद्धा त्यावेळेस प्रामाणिकपणेच अभ्यास केला होता ना, मग त्यांच्यावर त्यावेळेस अन्याय का झाला, त्यावेळेस कोणी का बोललं नाही? त्यामुळे तलाठी भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्याला प्रामाणिक मार्क पडलेले आहेत किंवा जे विद्यार्थी प्रसारमाध्यमापुढे येतात की म्हणतात आमचं रेकॉर्ड चेक करा, अरे पण तुमच्या तुमच्या रेकॉर्डमुळं किंवा तुमचे दहा ते पाच मुलं जर या ठिकाणी चांगले मार्क घेऊन या ठिकाणी म्हणजे इमानदारीने मार्क घेऊन लागत असतील तर तुमच्यासोबतचे जे काही मुलं लागणार आहेत हे कितीतरी फ्रॉड मुलं या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे ही भरती या ठिकाणी मेन परीक्षा याची झाली पाहिजे किंवा ही भरती प्रक्रिया रद्द होऊन ऑफलाईन ही परीक्षा झाली पाहिजे. अशासाठी मित्रांनो आपल्याला सर्वांना एकत्र येणे गरजेचं असणार आहे, कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भरती प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस ऑफलाईन पेपर होत होते त्यावेळेस महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऐंशी ब्याऐंशी क्वेश्चन शंभरपैकी आलेला विद्यार्थी शंभर टक्के दोन ते तीन जागा जरी असतील तरीसुद्धा लागायचा. आता ज्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद गुण आहेत असे सुद्धा विद्यार्थी तलाठी भरतीमध्ये लागणार नाहीत, कारण की तलाठी भरतीमध्ये रहस्य असं झालेलं आहे की दोनशेपैकी जास्त गुण या ठिकाणी आलेले आहेत आणि टी सी एसनं नॉर्मलायझेशन या ठिकाणी सांगितलेले. आता नॉर्मलायझेशन मुळातच टी सी एसनं हे चुकीच्या पद्धतीने केल्याचं या ठिकाणी संशयास्पद आहे, कारण की माझा सुद्धा मी स्वतः परीक्षा दिली तलाट्याची तर माझा फक्त एक मार्क वाढलेला आहे, माझा फक्त माझे स शहात्तर मार्क होते, शहात्तर क्वेश्चन माझे बरोबर होते, त्यामध्ये टी सी एसनं फक्त माझा एक गुण या ठिकाणी वाढवलेला आहे, म्हणजे माझे फक्त शहात्तरचे सत्याहत्तर क्वेश्चन झाले. आणि माझ्या शिफ्टचे बरेच विद्यार्थ्यांचे डायरेक्ट तीस तीस चाळीस चाळीस मार्क या ठिकाणी वाढलेले आहेत. मग असं का? कारण की त्यावेळेस मी सुद्धा पेपर दिला, मग यामध्ये माझा पेपर एवढा जर सोपा असेल तर माझ्या शिफ्टच्या मुलांना का मार्क वाढले, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता माझाच एक मित्र होता ज्याला चौऱ्याहत्तर क्वेश्चन बरोबर होते, तो डायरेक्ट चौऱ्याऐंशीवर गेला, म्हणजे त्याचे दहा वाढले आणि माझा एक गुण वाढला. म्हणजेच त्यामुळे ही मुळातच टी सी एसनं जे काही नॉर्मलायझेशन केलं हे संशयास्पद आहे. आणि या नॉर्मलायझेशनवर महाराष्ट्रातील जेवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली कुठल्याही विद्यार्थ्याचा या ठिकाणी विश्वास या टी सी एसच्या नॉर्मलायझेशनवर नाही. त्यामुळे टी सी एसनं एक तर ही दुसरी परीक्षा घ्यावी. जे विद्यार्थी पंचेचाळीस टक्के प्लस गुण घेतलेले त्या विद्यार्थ्यांना मेन परीक्षेला बसावं आणि डबल ही परीक्षा हवी, जेणेकरून जे प्रामाणिकपणे विद्यार्थी आहेत ते सुद्धा नंतर तेच लागणार आहेत. असं नाही आता प्रामाणिक विद्यार्थ्याचं ब भलं फार मोठं बाळगोंगलं या ठिकाणी यूट्यूबवर किंवा इतर प्रसारमाध्यमातून आहे की आम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केला, आम्ही सहा सहा वर्षे घासले. अरे तुम्ही सहा सहा वर्षे घासले, बाकीच्या मुलांनी सुद्धा सहा सहा वर्षे घासले, याचा सुद्धा विचार करा. जर दहा मुलामध्ये एक प्रामाणिक विद्यार्थी लागत असेल आणि आठ ते नऊ विद्यार्थी जर फ्रॉड लागत असतील तर मग ह्या एवढा मोठा आकडा या ठिकाणी प्रामाणिकपणे विद्यार्थ्यावर किती अन्याय. जर तुमच्या एकामुळं दहा विद्यार्थ्याचं जर नुकसान होत असेल तर तुमचा एकट्याचा विचार करून या ठिकाणी अर्थ नाही. तुमचा विचार केव्हा केला जाईल, तुमचा विचार व्हावा, परंतु मेन परीक्षा झाल्याच्या नंतर तुम्हाला गुण येणारच आहेत ना, मग तुम्ही काय या ठिकाणी घाबरता? तुम्हाला जर गुण दुसरी परीक्षा झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला गुण येणार आहेत. त्यामुळे ही भरती प्रक्रिया जसे की M P S C pre आणि मेन घेते त्यावेळेस मग ज्या विद्यार्थ्यांना प्रीमध्ये जास्त मार्क आले त्यांनी म्हणायला पाहिजे का नाही आता प्रीवरच आमचा रिझल्ट लावा, असे हे चुकीचं आहे. त्यामुळे जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास केलेले आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण आहेत त्यांना सुद्धा न्याय न्याय भेटेल की मेन परीक्षा झाल्याच्या नंतर. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा उगाच या ठिकाणी भरतीचा रिझल्ट लावावा, म्हणजे तुमच्या एकामुळे जर दहा विद्यार्थी फ्रॉड लागत असतील तर हे पूर्णपणे तुमचं सुद्धा चुकीचं आहे. जरी तुम्हाला चांगले गुण असतील तरी सुद्धा तुम्ही लागणारच ना, मेन परीक्षा झाल्याच्या नंतर तुम्ही लागणार, मग तुम्ही घाबरता का? तुम्ही घाबरता का दुसऱ्या परीक्षेला तुम्ही घाबरता का? कारण की तुम्ही सरळ म्हणता की आता आम्हाला चांगले गुण आहेत लागले पाहिजे. मग आरोग्य विभाग भरतीमध्ये त्यावेळेस सुद्धा विद्यार्थ्यांना चांगले गुण होते, मग ते विद्यार्थी का असेच बोलले का की भरती प्रक्रिया या ठिकाणी रद्द नाही झाली पाहिजे? त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांनी त्यावेळेस म्हणायला पाहिजे होते की आम्हाला सुद्धा चांगले मार्क आहेत, आम्हाला सुद्धा मला सुद्धा ग्रुप क मध्ये त्यावेळेस जवळपास नव्वद क्वेश्चन माझे शंभरपैकी बरोबर होते. राजेश टोपेच्या काळामध्ये टेलिफोन ऑपरेटरसाठी माझे सुद्धा नव्वद क्वेश्चन या ठिकाणी बरोबर होते. मग नव्वद क्वेश्चनवर त्यासुद्धा त्यावेळेस सुद्धा मी लागलो होतो. मग त्यावेळेस मी असंच बोललो का नाही भरती प्रक्रिया रद्द नाही झाली पाहिजे, या ठिकाणी रिझल्टच लागला पाहिजे. परंतु आपल्या एकामुळं जर या ठिकाणी शंभर मुलाचं जर नुकसान होत असेल तर या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे अभ्यास केला असेल तर पुढच्या सुद्धा परीक्षेला आपण सामोरं गेलंच पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्रातील जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास केले, ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी या यूट्यूबच्या माध्यमातून एक विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी मेन परीक्षेसाठी तयार राहिलं पाहिजे, कारण की मेन परीक्षा ही झाली पाहिजे. प्रामाणिकपणे विद्यार्थी अन्याय नाही झाला पाहिजे, कारण की या ठिकाणी गोरगरिबाचे विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी रात्रंदिवस मेहनत केली. आता माझा एक विद्यार्थी मित्र आहे ज्यांनी वाशिमला परीक्षा दिली, त्या विद्यार्थ्याला सत्याऐंशी क्वेश्चन शंभरपैकी बरोबर होते, नॉर्मलायझेशनमध्ये त्याचे तीन वाढले, एक्क्याण्णव क्वेश्चन त्याचे दोनशेपैकी बरोबर आहे. तो म्हणजे एक माझा फ्रेंड आहे, आम्ही औरंगाबादला दोघं सोबत या ठिकाणी आम्ही तयारी करत होतो, तो अजूनसुद्धा तयारी करतो, त्याला एक्क्याण्णव क्वेश्चन बरोबर आहे तरीसुद्धा तो लागत नाही, एक्क्याण्णव क्वेश्चन असून सुद्धा तो लागत नाही, कारण की त्याची मा वाशिम जिल्ह्यामधून त्याची पंधरावी रँक आहे, एक्क्याण्णव मार्क आहे, शंभरपैकी एक्क्याण्णव मार्क असून सुद्धा तो लागत नाही, म्हणजे त्या ठिकाणी तीन ते चार जागा आहेत तरीसुद्धा तो लागत, एक्क्याण्णव मार्क घेऊन लागत नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच घडलं की नव्वद शंभरपैकी नव्वद ब्याण्णव त्र्याण्णव जरी क्वेश्चन असतील तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी लागणार आहेत, तुमचे पंच्याण्णव जरी क्वेश्चन बरोबर असले तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी लागणार आहेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे.
त्यामुळे ही भरती प्रक्रिया जी की नॉर्मलायझेशन झालं, या नॉर्मलायझेशन पूर्णपणे संशयास्पद आहे. का एक माझा मित्र आहे, त्या विद्यार्थ्याचे डायरेक्ट एकशे अठ्ठा एकशे अडुसष्ट मार्क होते, त्याचे एकशे सात झालेले. मग या विद्यार्थ्यांनी काय करायचं आता? त्याला एकशे अडुसष्ट मार्क होते, त्याला डायरेक्ट एकशे सात झाले, त्यांनी काय करायचं? अशा गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे नॉर्मलायझेशन हे पूर्णपणे संशयास्पद झालेले आहे. त्यामुळे जेही विद्यार्थी या ठिकाणी पंचेचाळीस टक्क्याच्या वरी असतील त्यांची मेन परीक्षा होणे गरजेचं आहे, जेणेकरून जे प्रामाणिकपणे विद्यार्थी आहेत त्यांना न्याय भेटेल. आणि जे विद्यार्थी आता म्हणतात की आम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केला, आम्हाला चांगले गुण आहेत, तर मेन परीक्षेसाठी तुम्हाला सुद्धा चांगलेच मार्क पडणार. तुमचा अभ्यास का दोन आणि तीन महिन्यामध्ये विसरणार नाही, आणि जर विसरणारा जर असेल तर तुम्हाला हे प्रामाणिकपणे मार्कच पडले नाहीत हे सिद्ध होते. कारण की सुद्धा मी सुद्धा एक यूट्यूबवर शिक्षक आहे, हे सुद्धा मला गोष्टी माहिती आहेत. एखादा विषय तुमचा परफेक्ट झाल्याच्या नंतर तुमचा दोन आणि तीन महिन्यामध्ये विसरत नाही, आणि जर तुमचा दोन आणि तीन महिन्यामध्ये विसरत असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र नाहीत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी उगाच या ठिकाणी बाड गंगलो करू नये आणि यूट्यूबवर उगाच म्हणू नये की तुमच्या एका मुलं जर दहा मुलं जर फ्रॉड लागत असतील तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी तुम्ही उगाच विनाकारण आपली या ठिकाणी सिद्ध करून तुम्ही सिद्धता परत दाखवा ना, तुमचा अभ्यास झालेला तुम्ही मेन परीक्षेमध्ये परत तुमची सिद्धता या ठिकाणी सिद्ध करा आणि तुम्ही लागून जा. ठीक आहे, जे प्रामाणिकपणे विद्यार्थी आहेत तेच विद्यार्थी या ठिकाणी लागले पाहिजे असं सुद्धा आपलं म्हणणं आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रामाणिक विद्यार्थ्यांनाच न्याय भेटावा यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण की आपल्याला सुद्धा चांगलं माहिती आहे, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड ज्या विद्यार्थ्यांना नव्वद ब्याण्णव मार्क होते असे सर्वच विद्यार्थी फ्रॉड नव्हते, परंतु मग त्यावेळेस त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, त्यांचे सुद्धा तीन चार वर्षे गेलेले आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी उगाच विनाकारण यूट्यूबवर या माझे असं चेक करा, माझे तसं चेक करा, तुमचं चेक करण्याची आवश्यकता नाही. मेन परीक्षा झाल्याच्या नंतर तुमचं चेक होणं हे गरजेचं असणार आहे. त्यामुळे एक प्रामाणिकपणे विद्यार्थी या ठिकाणी बाहेर पडतील आणि सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय भेटेल अशा स्वरूपाची मित्रांनो सर्व महाराष्ट्रातून मागणी झाली पाहिजे आणि अशा स्वरूपाचे या ठिकाणी मेन परीक्षा तलाट्याची झाली पाहिजे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी एकत्र यावं आणि या ठिकाणी तलाठी भरतीसाठी मेन परीक्षा हवी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.